नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत देविकाच्या श्रीमंतीचं गुणगान गाणाऱ्या निरूपाची एका शब्दात मीरा कशी बोलती बंद करते हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते निरूपा आता किचनमध्ये येते आणि सत्याला म्हणू लागते, ए सत्या चल हो बाजूला, तुला काय वाटतं मला सुकी बटाट्याची भाजी बनवता येत नाही? काय सांगतो उगाच, निरूपा पाणी ओतते, अशी करते तशी करते, चल हो बाजूला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू भाजी बनवणार आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अशी भाजी बनवणार आहे ना, तुझ्या या धूमकेतूच्या हातची चव विसरून जाशील, मग बघ ही निरूपा काय चीज येते. आता मात्र निरूपा इथे सुकी बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करते. आता सत्या लगेच धूमकेतूकडे हसतच तीन बोटं करतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू त्यातलं एक बोट कट झालं बरं का, एक व्यक्ती आली. आता लगेच मीरा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बरं चला मी ना आता मोदक बनवते, मोदक बनवायला घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू तू छान असे मोदक बनवा, तुझे छान मोदक खाऊन ना बाप्पा तुझ्यावरती प्रसन्न होईल, खुश होईल, हो की नाही? बाप्पाच्या आवडीचे मोदक आहे ना उकडीचे मोदक. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे आता मीरा मोदक बनवणारे म्हटल्यानंतर बाबा काय भारीच होणार ना, एक नंबर. खरंच बाप्पाच्या आवडीचे मोदक जर बाप्पाला दिले ना समजा काही खुशी खुशीच असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, आणि मीरा अगं मोदक तर माझ्या पण लय आवडीचे आणि सुद्धा तुला पण आवडतात ना, आमच्या दोघांच्या बी आवडीचे आहेत, त्यामुळे मीरा छान मोदक बनवा, तुला ना आज मी बक्षीस देणार आहे, जर मोदक भारी झाले तर तुला बक्षीस आहे आजीकडनं. आता मात्र लगेच इकडे लालची देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ही मीरा मोदक बनवणार आणि या म्हातारीचं आणखीन मोठं कौतुक सुरू होणार. नाही नाही नाही, या मीराऐवजी मला मोदक बनवावे लागतील आणि या म्हातारीकडनं मला बक्षीस घ्यावं लागेल, म्हणजे कसं सगळीकडे माझंच कौतुक होईल, असे देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता तुला अजून जास्त कष्ट करावे लागतील हा, अगं आजीकडनं बक्षीस मिळवायचं आहे तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी छानच बनवणार. त्याच वेळेस देविका येते आणि म्हणू लागते, ए मीरा हो बाजूला, मला मोदक बनवता येतात, मलाही बनवायचेत मोदक. आता लगेच मीरा म्हणू लागते, अगं पण मी बनवते. तेव्हा देविका म्हणू लागते, सांगितलं ना मी बनवते म्हणून, चल हो बाजूला, असे म्हणून आता देविकाने मोदक बनवायला सुरुवात केलेली असते. तर आता लगेच सत्या धूमकेतूकडे बघतो, हसतो आणि आता दोन बोटातलं एक बोट खाली करतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आता एकच व्यक्ती राहिली बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो चालेल. त्याच वेळेस इकडे रिया म्हणू लागते, बाबा मला काही जमत नाही पण मी काय करू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रिया अगं जा मग तू त्यांच्यापाशी जा, तुला जमेल काहीतरी, त्यांच्याकडनं शिकून घे तू. आता रिया इकडे मीराजवळ येते आणि म्हणू लागते, मीरा वहिनी यातलं मला काही जमत नाही गं, पण मी सॅलेड करू शकते, मी कापू का काकडी वगैरे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चालेल, अगं सगळं धुवून ठेवलंय तू काप. आता मात्र सगळ्या बायका इथे कामाला झोपलेल्या असतात. तेव्हा सत्या धूमकेतूकडे बघतं आणि म्हणू लागतो, धूमकेतू प्लॅन सक्सेसफुल हा, आता दोघेही मात्र खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच देविकाला निरूपा म्हणू लागते, अगं देविका चांगले मोदक बनव, पाणी असं तापायला का ठेवलं ये, अगं नीट बनव, तुला बक्षीस हवंय ना. आता मात्र सगळ्याजणी इथे स्वयंपाकाला लागलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला आता मी बाकीचीच राहिलेली सगळी कामं करून घेते. आता मात्र हे सगळं दृश्य बघून आजी आणि सुधाकर भाऊ मात्र खुश होतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, आहे अगं बघ की पहिल्यासारखं आपलं सगळं घर एकत्र येऊन बाप्पासाठी प्रसाद बनवतंय. तेव्हा आजी लगेच आता खिडकीतनं डोकावून बघू लागते आणि म्हणू लागते, सुधा अरे खरंच की मी म्हटले आणि ते खरं झालं. अरे बघ आज तुझ्या समद्या सुना तुझी बायको समद्या जणी एकत्र मिळून बाप्पासाठी प्रसाद बनवताय. तेवढ्यात सत्या येतो आणि लागतं, आजे झाली की नाही तुझ्या इच्छा पूर्ण? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या म्हणजे समजा तू माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी केलं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो पण आजे हे मी नाही केला, तुझ्या लाडक्या नातसुनेने केलं. हा सगळा धूमकेतूचा प्लॅन होता, तिला तुझी इच्छा पूर्ण करायची होती ना. तेव्हा आजी म्हणू लागते, हो माझी नातसून आहेच लाखात एक. सुधा खरंच तू लाखात एक सून आणली बाबा. आपली मीरा लक्ष्मी लक्ष्मी आणि ती हे घर अगदी योग्य पद्धतीने सांभाळते असे म्हणत आजी आता डोळे भरून मीराकडे बघत असते. आता समद्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं काही आवरलं असतं, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, आज ना मी मीरावरती खूप खुश झाले, कारण आज मीराने माझी इच्छा पूर्ण केली ना. आता मात्र देविकाला निरूपाला धक्काच बसतो, आम्ही एवढं समद केलंय तरी या म्हातारीला आमचं काहीच कौतुक नाही आणि या देविकाचं निरूपाचं नाव कुठेच घेत नाहीये आणि या मीराच का कौतुक करते. आता दोघेही आजीकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो कारण निरूपा माझी इच्छा होती की आपल्या घरात पहिल्यासारखं समद्यांनी एकत्रित येऊन प्रसाद बनवावं आणि मीराने माझी ती इच्छा पूर्ण केली, म्हणून तर तुम्हा समद्यांना कामाला लावलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता लक्षात आलं समद्यांना कसं जुपवलं कामाला ते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे या सत्याने आणि या मीराने आम्हाला फसवून कामाला जुपवलं तर, म्हणून हे सगळं खोटं नाटं बोलत होते. नाही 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 सोडणार नाही या दोघांना. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अरे बापरे एवढं यांना दिल्या मी, एवढी कामं केली तरीही कौतुक या मीराचंच होतंय शेवटी. मला वाटलं होतं मी चांगले मोदक बनवीन, काम करवीन आणि या आजीच्या तोंडातनं माझ्यासाठी काहीतरी शब्द निघतील, जरा माझं कौतुक करेल, पण नाही, या मीराने तर माझाच प्लॅन माझ्यावरती उलटवलाय. हिचं काय करावं ना काहीच सुचत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मुद्दामून करतायत हे फुलवाली आणि हा पनोती मुद्दाम त्रास देत आहेत आम्हाला, सोडणार नाही यांना. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जे झालं ते सगळं एकदम छान झालं, पण आज बाप्पा आलेत ना आपल्या घरात, एवढा आनंदाचा दिवस आहे ना, मग मी एक निर्णय घेतलाय आणि तो निर्णय आता मला तुम्हा सगळ्यांना सांगायचा आहे. आता मात्र लगेच सगळेजण सुधाकर भाऊंकडे बघू लागतात.
तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हे आपल्या घराचे पेपर आणि ते मी आता सुरक्षित व्यक्तीकडे देणार आहेत. निरूपा मात्र खूप खुश होते, आनंदाच्या उकळ्याच फुटू लागतात तिला जणू, कारण तिला असं वाटतं की आता सुधाकर भाऊ म्हणजे तिचा नवरा माझ्याकडेच पेपर देणार ना, कारण या घराची करती धरती तर मीच आहे ना. बरं झालं बाप्पा तू आला आणि तू यांना सद्बुद्धी दिली. ते म्हणतात ना, बाप्पा सद्बुद्धी दिल्यानंतर सगळं काही ठीक होतं, तसंच घडलं एक नंबर. असे म्हणतच निरूपा आता सुधाकर भाऊंजवळ येते आणि लागते, द्या, बरं झालं तुम्ही जो काही निर्णय घेतलाय ना तो अगदी योग्य घेतलाय, द्या ते पेपर माझ्याकडे. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ निरूपाला धक्का देऊन बाजूला लोटतात आणि लागतात, निरूपा तुझी तेवढी लायकी नाही आहे, हे पेपर आता मी तुझ्याकडे देणार नाही आहे, मीरा ये इकडे. आता मात्र लगेच मीरा बाबांजवळ येते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, मीरा हे घर आजपर्यंत तू अगदी योग्य पद्धतीने सांभाळत आली, या घरची लक्ष्मी आहेस तू, त्यामुळे या घराचे पेपर तुझ्याकडे सुरक्षित राहतील. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा हो काय बोलताय तुम्ही? निरूपाला तर धक्काच बसतो, म्हणजे मला बाजूला करून यांनी हा निर्णय घेतलाय. तेव्हा लगेच देविका पंकजही आता बाबांकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं नाही कशाला म्हणती? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा मी नाही घेऊ शकत एवढी मोठी जबाबदारी, नकोय मला ही जबाबदारी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बापाने तुझ्यावरती एवढा विश्वास दाखवलाय, तू हे घर एवढं आनंदाने प्रेमाने सांभाळून ठेवते, अगं मग तू ही जबाबदारी घ्यायला काय हरकत आहे, अगं घे की धूमकेतू. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ओ अहो काय बोलताय तुम्ही हे सगळं? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा मी जो निर्णय घेतलाय तो अगदी बरोबर आहे, हे बघ हे घर मीरा सांभाळते, त्यामुळे या घराची जबाबदारी मीराकडेच असणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा नकोय, खरं तर ही जबाबदारी सासूबाईंनी घेतली पाहिजे, त्यामुळे तुम्ही हे पेपर ना सासूबाईंना द्या, द्या इकडे मी देते. तेव्हा निरूपा मीरावरती ओरडते आणि लागते, ए फुलवाली माझ्याच घराचे पेपर मला देणारी तू कोण गं, तू स्वतःला समजतीस तरी कोण? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरूपा तोंडावर धूमकेतूशी नीट बोलायचं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नीटच बोलणार आहे मी, काय चुकीचं बोलते मी? ही कोण कुठनं आली आणि हिचा काय अधिकार, आणि तुम्ही असा निर्णय घेणारे आहात तरी कोण? हे घर अर्ध माझ्या नावावर, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा हे घर जरी तुझ्या नावावर असलं ना तरी या घराची जबाबदारी घेण्यास चुकीची ठरली तू, एवढं लक्षात ठेव. अगं असं न सांगता सगळ्यांना फसवून तू हे घर गहाण ठेवलं, ते पण तुझ्या चैनीसाठी. त्यामुळे निरूपा आता या घराला आम्हाला सुरक्षित ठेवायचं आहे, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का, म्हणून तुम्ही हिच्या हातात देणार आहात का? हिच्याकडे काय आहे सांगा ना.
ही कशी हे घर सुरक्षित ठेवू शकते? आजपर्यंत हे घर मी चालवलंय. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं फक्त पैशांचा माज दाखवून घर चालवता येत नाही. अगं मनाने आणि अगदी आनंदित मोकळेपणाने हे घर सुरक्षित कसं ठेवावं ना हे मीराकडनं शिक तू. तेव्हा लगेच निरूपा लागते, सासूबाई तुम्हाला हे घर कुणाला द्यायचे ते मला माहिती नाही, पण हे घर माझ्या नावावरती. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा घर फक्त नावावर असून चालत नाही. अगं घर सांभाळायला मनातही तशी भावना पाहिजे आपल्या. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, आई तू अगदी बरोबर बोलते. अगं आपण या ज्या घरात राहतो ना ते घर आपल्याला सुरक्षा देतं, सुरक्षित ठेवतं आणि त्या घराची काहीतरी भावना असते, त्यालाही सुरक्षित ठेवायला पाहिजे. म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे, मीराकडे या घराची जबाबदारी द्यायची, म्हणजे हे घर नेहमी सुरक्षित राहील. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो. तर आता निरूपा लगेच मीराकडे बघतच म्हणू लागते, या फुलवालीला हे घर देण्याचा काय हक्क आहे तिचा? ती कोण आली, कुठनं आली? हे घर काय तिच्या बापाने कन्यादान म्हणून दिलंय का? हे घर माझ्या नावावर आहे, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा घर नावावर जरी असलं ना तरी ते सांभाळायची लायकी पाहिजे माणसाची, आणि ती तुझ्याकडे नाही आहे. आणि निरूपा हे घर जरी तुझ्या नावावरती असलं ना तरी आजपर्यंत हे घर माझा सुद्धा सांभाळत आलाय आणि त्या पाठोपाठ हे घर मीरा सांभाळते, एवढं लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सांभाळणारच ना ती, फुकटचं मिळाल्यानंतर गिळायला काय हरकत आहे? माणूस अडजेव बडजेव करूनच गिळतं ना, कारण ते फुकटचं मिळालं राहतं ना. मग ही सांभाळणारच. हिच्या घरून आणलंय का हिने? हिच्या घरून काय आणलं हिने? देईल का? हिचा बाप जर जिवंत असता तर साधी फरची बसवायला पैसे तरी असते का त्याच्याकडे? एक फरची बसवता आली नसती त्याला. काय दिलं असतं त्याने? देविकाच्या बापावानी सतरा लाख रुपये दिले असते आणि रियाच्या बापावानी पन्नास तोळे सोनं दिलं असतं का हिच्या बापानी? मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आजी काही बोलणार तेच आजी मनाशीच म्हणू लागते, नाही आज मला गप्प बसायचे. आज जर मी मीराची बाजू घेतली तर मीरा कधीच इथून पुढे निरूपाला उत्तर देणार नाही, शांतपणे सगळं काय ऐकून घेईल. त्यामुळे आज मीराला संधी मिळाली निरूपाला सडेतोड उत्तर द्यायची आणि मग मीराला उत्तर द्यावंच लागेल. त्याच वेळेस सत्याला मात्र राग येतो. सत्या आता पटकन पुढे जाणार तेच आजी त्याचा हात पकडते आणि मला लागते, सत्या थांब, आज मीराला बोलू दे, आज तिची वेळ, असे आजी हळूच खुणावून सत्याला म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं सांग ना, तुझ्या घरनं येईल का सोनं नाणं पैसे? काय तुझ्या घरी? भिकारी नाही तर. आता सगळेजण निरूपाकडे बघू लागतात, कारण तोंडावरती निरूपा मीराला भिकारी म्हणत असते, नको नको ते बोलत असते. मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं तुझ्याकडनं ना सणासुदीला काय येतं माहिती? फुलं आणि अर्धा डझन केळी, एवढीच लायकी तुमची. आणि आली घराचे पेपर घ्यायला, या घराची जबाबदारी उचलायला, मालकीन व्हायला. कोण आहे गं तू या घरची? चल निघ इकडनं. हे बघ, हे घर माझं आहे आणि त्याची जबाबदारी माझीच असणार आहे. आणि काय हो, तुम्ही असा निर्णय घेऊच कसा शकता? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा मी जो निर्णय घेतलाय तो अगदी योग्य आहे. हे घर मीराकडेच असणार, कारण तीच या घराची अगदी सुरक्षितपणे जबाबदारी घेऊ शकते निरूपा. निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो हिच्याकडे एक फुटकी कवडी नाही, भिकारी नाही तर, आणि ही कसे घेणार घेणार घराचे पेपर? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, आपल्या घरात गणपती बाप्पा आले, निदान गणपती बाप्पाला तरी घाबरा. हे बघा असं काय बी बोलू नका. आणि काय हो श्रीमंतीचं कौतुक करत बसलाय तुम्ही? अहो तुमच्या सुनांकडे असेल श्रीमंती, पण श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती जास्त मोठी असते. पण तुम्हाला माणसातला चांगुलपणाच कळत नाही सासूबाई, तुम्हाला तर मनाची श्रीमंती काय कळणार? आता मात्र निरूपाने सडेतोड उत्तर द्यायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली नीट बोलायचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बोलणार, आज मी बोलणार. तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही गरीब आहे ना? अहो आहोत आम्ही गरीब, पण आम्ही आमच्या कष्टाने कमावतो, पोट भरेल एवढं कमावतो आणि त्यात खुश असतो. हे बाकीचे जे असमाधानी लोक आहेत ना, ते हावरट लोक असतात, तसे नाही आहोत आम्ही. आमच्या आनंदात सुखात अगदी छान पद्धतीने जगतो. त्यामुळे सासूबाई तुम्ही आम्हाला गरीब म्हणत असाल ना तरी चालेल, पण आम्ही आमच्या ठिकाणी अगदी समाधी आहोत, समाधानी आहोत. असल्या असमाधानी लोकांसारखा हावरट नाही आहोत आम्ही. आता मात्र मीरा हे देविकाकडे आणि पंकजकडे बघून बोलत असते. निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली जरा जास्तच उड्या मारते हा. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा आता गप्प बसायचा, फुलवाली म्हणायचं नाही, धूमकेतू ती माझी. आणि धूमकेतूला एक शब्दही बोललेला हा सत्य ऐकून घेणार नाही हं. धूमकेतू जे बोलली ना ते लक्षात आलंय ना? मनाची श्रीमंती तुला काय कळणार ग निरूपा, तुला फक्त पैसा सोनं नाणं एवढंच कळतं ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो निरूपा, अगं घर सांभाळण्यासाठी ना घराची जबाबदारी घ्यायचं पण शिकलं पाहिजे, आणि जे तुला आजपर्यंत कधीच जमलं नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला हे घर या फुलवाली द्यायचं आहे ना, या घराची जबाबदारी तिला द्यायची ना, देऊ शकता, मला नका देऊ, पण हे घर कर्जमुक्त कोणी केलं आहे एवढं लक्षात आलं का तुमच्या? देविकामुळे आज आपण या घरातून कर्जमुक्त झालोय. तिच्या बाबांनी सतरा लाख रुपये दिले, त्यामुळे आपलं हे घर संकटातनं बाहेर निघलंय. त्यामुळे हे पेपर खरे तर देविकाला द्यायला पाहिजेत. आता देविका मात्र खुश होते, अरे बापरे, म्हणजे ही सगळी जबाबदारी माझ्यावरती येणार, असे म्हणत देविका खुश होते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, निरूपा काय बोलते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी योग्य बोलते, ही फुलवाली काय घेऊन येते तिच्या घरून? काहीच नाही, हे सगळं देविकामुळे झालंय, त्यामुळे हे पेपर तिलाच द्यायला पाहिजे. तेव्हा लगेच सत्या लगेच टाळ्या वाजू लागतो आणि लागतो, वाह निरूपा तू तर भारी आयडिया दिली की. अगं या बबडीकडे पेपर दिले तर हिच्या खोलीत बबड्या पण राहतो हे विसरलीस का तू? अगं दोघे कधी त्या पेपरची कबड्डी खेळतील आणि के पेपर गायब करतील ना, कुणाचं कुणाला कळणार नाही. आता पंकजला मात्र राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा माझा निर्णय झालाय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा, उगाच या निरूपाच्या बोलण्यात येऊ नको, नाहीतर ते असं होईल आपणच मांजरासमोर दुधाची वाटी नेऊन द्यायची आणि हातानेच मांजर दूध पेईल आणि आपल्याला इकडे डोकं फोडावी लागेल. त्यामुळे बाप उगाच पेपर कुणाच्या हातात देऊ नको, आपल्याला या घराचे पेपर आता सुरक्षित ठेवावे लागतील. या निरूपाने तिच्या चैनीसाठी हे घर गहाण ठेवलं होतं, त्यामुळे हिला ना आता अजिबात त्या पेपरकडे बघूसुद्धा द्यायचं नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती तू मध्ये पडू नको हां, हे बघ देविकाने हे घर कर्जमुक्त केलंय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो मग काय झालं कर्जमुक्त केलं तर? खरं तर तिच्या लग्नासाठी, या बबड्याच्या लग्नासाठी आणि तिच्या पार्लरसाठीच या घरावरती कर्ज टाकलं होतं ना तू, हो की नाही? म्हणूनच या घराला तू फुकलं होतं ना, सांग ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतं, सत्यजित अगदी बरोबर बोलतोय निरूपा, अगं मी दिली होती या घराची जबाबदारी तुझ्याकडे, पण तू काय केलं, तू सगळ्यांना फसवून लपवून हे घर गहाण ठेवलं, ते पण तुझ्या चैनीसाठी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्या चैनीसाठी नाही, या घराच्या सुखासाठी केलंय मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, या घराच्या चैनीसाठी नाही तर सुखासाठी, काय सुख आणलं तर तू या बबड्या आणि बबडीचं लग्न केलं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कारण मला सुंदर सुरेख आणि श्रीमंत घरची पोरगी हवी होती या घरात सून म्हणून, म्हणून मी हे घर गहाण ठेवलं होतं आणि ते मी केलं. देविका आणि पंकजचं लग्न केलं आणि श्रीमंत घरची पोरगी या घरात सून म्हणून आणली, या फुलवालीवाणी नाही आहे ती. आता मात्र त्या म्हणू लागतो, ए निरूपा गप्प बसायचा, आता एक शब्द बी बोलायचा नाही, आता बाद झालं. बाप तू जो निर्णय घेतलाय ना त्यावर तू ठाम राहा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मला तुझं म्हणणं पटतंय, माझा निर्णय झालाय आणि पेपर मीराकडेच असतील, तिच्याकडेच या घराची जबाबदारी राहील. आता लगेच सुधाकर भाऊ ते पेपर मीराकडे देतात. निरूपाला मात्र खूपच राग येतो, निरूपा खूपच भडकलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता ते पेपर घेऊन आपल्या रूममध्ये येते. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, हो बाबांनी ना या घराची जबाबदारी माझ्यावरती दिली, पण मला हे योग्य वाटत नाही. मला असं वाटतंय आपण हे पेपर बाबांकडेच द्यायला पाहिजे, त्यांनी त्यांच्याकडे ठेवले तरी चालतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू, अगं बापाने विश्वासाने तुझ्यावरती ही जबाबदारी दिली, अगं म्हणजे बापाचा स्वतःपेक्षाही जास्त विश्वास त्याचा सुनेवर आहे, त्यामुळे धुमकेतू तुला हा बापाचा विश्वास पुरा करून दाखवायचा आहे.
तुला हे पेपर तुझ्याकडेच ठेवावे लागतील. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल. तर आता इथे निरूपा मीराला आवाज देते. मीरा आता हॉलमध्ये येते. त्याच वेळेस निरूपा बादली भर धुणं आता निरूपा मीराला देते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, हे समद धुणं धुवून टाकायचं. तेवढ्यात आता देविका येते आणि पंकजचे कपडे त्या बादलीत टाकते आणि लागते, ए मीरा, पंकजचे हे कपडे पण धुवून टाक. मीरा आता ते पंकजचे कपडे उचलते आणि देविकाच्या अंगावरती फेकते आणि लागते, ए देविका, धुवायचे असेल तर तू धु, त्या पंकजचे कपडे मी धुणार नाही. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, कारण आता देविकाच्या तोंडावरती पंकजचे कपडे मारलेले असतात. त्याच वेळेस आता देविका ही रागाने मीराकडे बघू लागते. पण मीरा आता या देविकाचा कसा बेत बघणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.